नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण रावसचं सोप्या पद्धतीने कालवण कसं बनवायचं ते पाहूया. तर मी इथे 300 ग्राम घेतला आहे रावस, मोठा रावस आहे हा, स्वच्छ धुवून घेतला आहे. आता याच्यामध्ये हळद पावडर टाकायची आहे, जिरा पावडर 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, मसाला टाकायचा आहे आपल्या आवडीनुसार. तर मी 3 चमचे मसाला टाकला आहे. चवीनुसार याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ. आणि आता फोडणी देऊन घ्यायची आहे. तर तेल गरम करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये हिंग टाकलं आहे पाव चमचा, 20 ते 25 पाकळ्या ठेचलेलं लसूण आहे. लसूण चांगला परतून घ्यायचा आहे, लसूण याला जास्त वापरायचा आहे म्हणजे कालवण एकदम टेस्टी बनतं. लाल होऊन द्यायचं नाही आहे लसूण, अगदी एखादा मिनिटभर परतायचा आहे. आता रावस आहे याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, लागू नये म्हणून थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे पहिल्यांदा. आणि आता याच्यामध्ये टाकलं आहे मी 2 ग्लास पाणी, आपल्याला रस्सा जास्त काढायचा आहे याचा म्हणून 2 ग्लास पाणी टाकलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी 2 चमचे घेतलं आहे खोबरं. तर खोबरं गॅसवर भाजले, त्याचे तुकडे केले आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. असलं तर खोबरं टाका, नसलं तरी काही हरकत नाही आहे. फक्त 2च चमचे टाकायचे, खूप जास्त खोबरं टाकायचं नाही आहे पाव किलो मच्छीसाठी. आता झाकण ठेवायचं आहे आणि 15 ते 20 मिनटं लो फ्लेमवर शिजवून द्यायचं आहे. पहिल्यांदा एक उकळी आली ना की याच्यामध्ये 2 कोकम पण टाकून घ्यायचे आहेत. आता झाकण ठेवायचं आहे. तर आपलं कालवण पाहू शकता मस्तपैकी तयार झालेलं आहे. आता हे पातळ आहे, त्याला थोडंसं घट्टपणा द्यायचा आहे. तर एकच चमच्याभर तांदळाचं पीठ टाकायचं आहे. ही आमच्या गावची पद्धत आहे आणि घट्टपणा पण येतो, कालवणाला पण टेस्ट लागते. जास्त वाटणाची गरज नाही आहे, खोबरं वगैरे खूप जास्त लागत नाही आहे. आणि आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि फक्त 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे, जास्त शिजवायचं नाही आहे. हे बघा मस्तपैकी आपलं कालवण तयार झालेलं आहे. थंड झाल्यानंतर घट्ट होईल. असं कालवण नक्की बनवून बघा. वरून कोथिंबीर टाकायची थोडीशी.